राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या dailyvlog चॅनलमध्ये. तर सकाळी जाताना पेट्रोल संपलं बघा. सगळ्यात अगोदर मग पेट्रोल पंपावर जाऊन पेट्रोल भरलं. पेट्रोल किती पण वाढू दे हो, आपण टाकणार पेट्रोल 50 रुपयाचंच. मग 50चं पेट्रोल टाकून मी आलो डायरेक्ट आपल्या मेडिकलला. थोडंसं किरकोळ काम राहिलेलं, फोटो वगैरे मारायचं, ते सगळं मारून घेतलं आणि शेवटी सचिन अण्णांचं काम संपलं म्हणून त्यांना मी घरी सोडणार. त्यानंतर मी आणि आमचा अण्णा आलो जरा बाजारात फिरायला, कारण आम्हाला एका माणसाची गरज होती, ती म्हणजे टेबल उचलण्यासाठी. मग आलो मार्केट यार्डमध्ये. मार्केट यार्डमध्ये हे आमचं मार्केट यार्ड आहे बघा. सगळं जरा मार्केट यार्ड फिरून घेतलं आणि शेवटी एक आमच्या एका काकांना विचारलं. ते काका काय म्हणतात तर तुम्हीच बघा.
आता नाही, संध्याकाळी.
काकांचा नकारार्थी होकार मिळाल्यावर हनुमा भेटला. हनुमाला पण जरा बघून मग आम्ही आलो आमच्या MR साहेब, हे आमचे MR साहेब आहेत यासीन ढोले, ते आलते, त्यांना पण घेऊन जरा राऊंड मारून घेतली. मग आजचा दिवस असाच होता. मग संध्याकाळी या आमच्या आधीकडे गेलतो, त्याला पण भेटलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा आणि लाईक, शेअर आणि.